नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT. Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहत रहा NASHIK JANMAT.
Nashik शहरात सध्या मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर खड्डे खोदण्याचे काम चालू आहे आणि हे जे काम आहे हे दरवर्षी केलं जातं आणि हा रस्ता खोदला जातो, पुन्हा त्यात एखादी केबल टाकल्या जाते, त्यानंतर पुन्हा डांबरीकरण केलं जातं, पुन्हा 4-5 महिने होत नाही तो परत पुन्हा JCB machine या रस्त्यावर दिसतात आणि पुन्हा रस्ते खोदले जातात आणि मग पाईपलाईन या ठिकाणी टाकल्या जाते, तर कधी पुन्हा केबल टाकल्या जाते. पूर्ण रस्त्याची जी आहे ती वाट लावलेली आहे सध्या नाशिक शहरामध्ये बांधकाम विभागाने. मोठ्या प्रमाणात जो निधी येतो या निधी मोठ्या प्रमाणात या रस्त्यावर खर्च केला जातो. दरम्यान हे रस्ते खोदल्यामुळे सध्या नाशिक शहरामध्ये सर्वत्र धुळीचे साम्राज्य पसरलेले आहे. जिकडे बघाल तिकडे रस्त्यावर धूळ दिसते. ग्रामीण भागात देखील रस्ते चांगले आहे. अशा प्रकारे नाशिक शहरामध्ये सध्या रस्ते दिसत आहेत आणि अनेक लहान मोठे अपघात देखील हे रस्ते खोदल्यामुळे होत आहेत. मातीचे ढिगारे सध्या त्र्यंबक रोडवर दिसत आहे. गेल्या 15 ते 20 दिवसापासून या रस्त्यावर कामे चालू आहे. दरम्यान ही कामे दिवसा चालू असल्याने ट्रॉफिक देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमा होते. रस्ते मोठ्या प्रमाणात खणून पुन्हा या ठिकाणी डांबरीकरण केलं जातं. यामध्ये कोट्यावधी रुपयाचा जो खर्च होतो ते आम पब्लिकच्या करवसुलीतून होत असतो. दरम्यान नागरिकांना सध्या मोठा त्रास सहन करावा लागत आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.